लोकमंगल भंडारकवठे येथील साखर कारखान्याच्या चालू गळीत हंगामामध्ये 5 लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पार करणार असल्याचं मनोगत अध्यक्ष महेश देशमुख यांनी व्यक्त केलं.
लोकमंगल भंडारकवठे येथील साखर कारखान्याच्या चालू गळीत हंगामामध्ये 5 लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पार करणार असल्याचं मनोगत कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी व्यक्त केलं. ते कारखान्याच्या रोलर पूजन कार्यक्रमानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. याप्रसंगी भंडारकवठेचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यतीन शहा, कारखान्याचे व्यवस्थापक गजराज रुद्रमठ, जी गुणानशेखरन, पराग पाटील आदींची उपस्थिती होती. यंदा कारखान्यानं सर्व शेतकऱ्यांची बिलं पूर्णपणे अदा केली आहेत. याचबरोबर वाहन मालक यांचं देखील देणं पूर्णपणे अदा करण्यात आलेलं आहे. 2023-24च्या गळीत हंगामापोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRPपेक्षा 29.70% अधिक दर दिलेला आहे. तो प्रति टन 621 रुपये जादा दिलेला असून ही जादा रक्कम 25 कोटी 6 लाख रुपयांनी जास्त असल्याचं देशमुख यांनी सांगितलं.
मला आज सांगायला आनंद होतो की लोकमंगल साखर कारखाना भंडारकवठ्याने मागच्या सीझनला आलेल्या ऊसाचं संपूर्ण पेमेंट हे अदा करण्यात आलेलं आहे. एक आठवड्यापूर्वीच हे सगळं संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. बरंचसं पेमेंट तर अगोदरच देण्यात आलेलं होतं, फक्त शेवट शेवटला जो ऊस शेतकऱ्यांचा आला होता त्याचंच थोडंसं पेमेंट राहिलं होतं, तेही आता संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. आणि FRPपेक्षा 30% जास्त पेमेंट हे शेतकऱ्यांना लोकमंगलतर्फे देण्यात आलेलं आहे. तसंच जे वाहतूक आणि तोडणी ठेकेदार आहेत त्यांचं पण जे पेमेंट आहे ते पण संपूर्णपणे अदा करण्यात आलेलं आहे.
रोलर पूजन कार्यक्रमाप्रसंगी किशोर जोशी, दीपक नलावडे, विठ्ठल देशमुख, विवेक पवार, एम पद्मराज, अखिल बिटे, इक्बाल शेख, नंदकिशोर कदम, श्रीशैल लोखंडे यांच्यासह कारखान्यातील सर्व कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.